खरंच चांगलं शिकवणं आणि शिकवत राहणं हे फार अवघड आहे. काल परवा एका ऑडी कारला एका दुसऱ्या कारने किंचितशी धडक दिली आणि चुकून जे धक्का लागलेला होता ते त्या ऑडी कारच्या ड्रायव्हरनी समजून घ्यायच्या ऐवजी त्याने चक्क तो गाडीतून उतरला आणि पाठीमागे असलेल्या कारच्या ड्रायव्हरला थोबाडीत मारून त्यानं त्याला चक्क उचललं आणि उचलून जोरात आदळलं. कुठं गेले त्या चालकाचे संस्कार? म्हणूनच हे संस्कार देणारं एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे शिक्षक. आणि म्हणूनच मला असं वाटतं की चांगलं शिकवणं आणि शिकवत राहणं हे फार कठीण आहे. माझ्या सगळ्या शिक्षक बंधूंना आज पेन्शन बंद आहे. माझी कळकळीची शासनांना विनंती आहे की ज्यावेळेस एखादा शिक्षक ज्ञानदानाचं पवित्र काम करतो आणि निवृत्त होतो, त्यावेळेस त्याला जर पेन्शन मिळाली तर त्याला त्याच्या कार्याचा एक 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 अभिमान वाटेल. पेन्शनमुळं हळूहळू कमी होत चाललेली दृष्टी जरी असली तरी त्याला त्याच्यात आनंद वाटेल. पेन्शन मिळाल्यामुळं हळूहळू त्याला जे जसं जसं वय वाढतंय तसं तसं त्याला जे कानांना कमी ऐकू येतंय तरीसुद्धा त्याच्यामध्ये त्याला आनंद वाटेल. वय वाढत गेल्यानंतर त्याचे हात पाय काम करणार नाहीत, पण पेन्शन असल्यामुळे त्याला एक ऊर्जा मिळेल. म्हणूनच मला वाटतंय की चांगलं शिकवणं आणि सतत चांगलं शिकवत राहणं हे फार कठीण काम आहे. आणि हे कठीण काम करण्यासाठी माझ्या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींना पेन्शन सुरू पाहिजे. फार आजचा काळ फार कठीण आहे. आज दोन शब्द कुणी चांगलं ज्ञान द्यायला तयार नाही आहे, पण माझे शिक्षक बांधव जे तळमळीनं वर्गामध्ये शिकवतात त्यांच्या रिटायरमेंटची व्यवस्था ही शासनानं केली पाहिजे. म्हणून माझ्यासारख्या एका छोट्या शिक्षकाच्या काही शब्दानं फरक पडत असेल तर नक्की शासनाने माझा या छोट्याशा विनंतीचा विचार करावा आणि संपूर्ण शिक्षकांना पेन्शनची त्यांनी घोषणा करावी, जाहीर करावी. धन्यवाद.